अहो, ही धरा गाडी.
हा गाडी गाडी बस माग जाऊया, डबल शीट लांब लांब.
अहो, आपल्याला नाही, आपल्या पोराला फिरवून आणा जावा गाडीहून.
नाही मारायचं अहो, आपल्या आपण नाही जायचं, आपल्या पोराला गाडीन फिरून आणा मारून.
मित्रांनो, बिनकामाचा नवरा या व्हिडिओचं शूटिंग सुरू आहे, इकडे दाखवतोय आता बघा.
हा कुणाचा फोन आला तू बाहेर? हा हा बाकी काय झालं तुझं? काय नाही बघ, आलो पोराला फिरवायला घेऊन. बायकून दिलंय, पोरग रडतंय म्हणून सायकल फिरवी म्हणून. बर बर चालतंय, आलो थोड्या वेळात येऊ. पोरा तुला काय खाया पाहिजे का? आ, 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 पोरगं एवढं मोठं झालं.
अरे पेंगे आहे मी.
अरे पेंग्या पोरग कुठं आहे माझं मग?
बघ तिकडे आहे.
सुटकायचं तू कशाला आलीस मागणं?
सकाळीच्या तूच घेऊन आलेस मला.
हा मोन्या, हाय. मोन्याला बघितलं का माझ्या? आईला नाही बघितलं. मावशी मोन्याला बघितलं का?
नाही नाही हो.
आईच्या गावात कुठं हुडकू मोन्याला? बायको कातड काढेल माझं, मोन्या गावाला नाही तर. हे मोन्याला बघितलं का माझ्या?
ऍक्शन.
अहो, काय झालं?
आ, काय नाही, तुला सांगितलं तर तू मारशील मला.
अहो, नाही मारत, काय झालं सांगा की.
नको मारशील मला तू.
सांगताय का नाही?
अगं आपला मोन्या.
मोन्या? काय झालं मोन्याला?
अगं मोन्या चुकलाय कुठं, गाव पालतं घातलं तरी गावलेलं नाही अजून मला.
मग खांद्यावर काय?
कुठं काय आहे?
निम्म शूट झाला मित्रांनो. उन्हाचा कडाका एकदम भयंकर आहे. अजून मे महिना यायचा आहे, हा फेब्रुवारी सुरू आहे तोवरच एवढं ऊन सुरू आहे बघा.
हा, ये बाहेर, ये बाहेर. तुझ्या भावाला ड्रेस आणलाय बघ.
पुष्पा ये बाहेर, तुझ्या भावाला कडक ड्रेस आणलाय. म्हातारे इधर दिशी दारूची बाटली.
कुत्रे मी दारू पिते हा त्याला.
नाही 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 कुत्र्या मी नाही होतंय असं दारू शॉक लागल्यापासून तसं होतंय.
मित्रांनो, स्क्रिप्टचं रिडिंग सुरू आहे बघा.
हम्म?
नेक्स्ट सीनचं डिस्कशन सुरू आहे. Ready, action.
ऐ, ऐ. हायपर आलेलं नाही ग, हायपर
हा हा हा
लय शांत वाटते ना.
व्हायचं.
हा.
आणि अरे काय झालं सोन्या, असं तू ह्याच्यात आहेस एकदम.
अगं तायडी, दाजीच नाही असं कवापासून होतंय?
अरे तिसनी लाईटचा शॉक बसलाय तेव्हापासून असंच होतंय तिसनी.
बरोबर, आणि इकडे रुमाल.
हा.
आईला दाजी जरा मज्जा घेतो. दाजी,
ऐ, नाही, नाही, नाही.
ए, दाजी,
असं म्हणणार रे, काय माहिती का, अजून इथंच आहेस. जा जा आज जा आज जा.
ओ दाजी,
कोण आहेस तो?
ओ दाजी.
बाळा जा जा आत, आज जा. हा.
तिला मारस तर थांबला नाही त्याने.
नाही मनीष लय गडबड करते जरा म्हणून.
पहिला पहिल्यांदा ठोका टाकस, एक ठोका बसा पाहिजे तुला जरा पहिला.
नाही नाही.
उन्हाचा कडाका.
बरोबर बोललास बघ.
आजच जाऊया डॉक्टरकडं.
ऊन किती लागते सांगा.
मित्रांनो, एकदम कडाक्याचं ऊन आहे आणि उन्हात शूटिंग चालू आहे. मेवण्याला नवीन कडक ड्रेस आणलाय, बघू शकता तुम्ही.
निम्मा इत्ता या बाजूनं.
तापले तापले.
आपल्या जोरात बघू शकता मित्रांनो, उन्हाचा कडाका आणि परत एकदा शूटिंग सुरू होतंय. स्टार्ट.
बोला.